श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2061व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण द्वादशी, मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/1/1997, बैठक क्रमांक 204, भाग 52. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेले हितगुज. आजच्या या हितगुजामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना म्हणतात, आपल्या धर्मात पूजेला खूप महत्त्व दिलेले आहे. पूजेमध्ये सामान्य माणसांनी शक्यतो मोजकेच देव ठेवावेत व देवांच्या मूर्ती भरीवच असाव्यात म्हणून काळजी घ्यावी. देव साधारणपणे पाषाणाच्या भरीव मूर्तीतच वास करतो, परंतु धातूंच्या मूर्तीत देव सहसा वास करीत नाही असे आम्हाला दिसून येते. धातूंच्या मूर्ती ह्या शोभेसाठी, देखाव्यासाठी ठेवाव्यात, परंतु पोकळ मूर्ती घरात ठेवूच नये. त्या केवळ उत्सवापुरत्या ठेवायला हरकत नाही. पाषाणाच्या मूर्तीत भेसळ करता येत नाही व त्यातच भगवंताचा वास दिसून येतो. म्हणून तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी आपल्याला पाषाणाच्याच मूर्ती दिसून येतात. देवीचा तांदळा हा सुद्धा पाषाणाचाच असतो. तांदळाला पूर्ण पूजेची प्रथा नसते, तर केवळ मुखपूजा आहे. तांदळास स्नान घालण्याची आवश्यकता नसते. तांदळाचे तोंड पुसून त्याला गंध लावण्याची प्रथा आहे. नर्मदेतील तांबड्या पाषाणाला स्वयंभू गणपती समजतात. पूजेमध्ये मूर्तींना टाकापेक्षा अधिक महत्त्व असते. काही माणसे स्वतःच्या आईवडिलांचे टाक पूजेमध्ये ठेवतात, ते चूकच आहे. आईवडील आदरणीय असले तरी पूजनीय असतातच असे नाही. प्रत्येकाला स्वतःचे आई वडिलांचे महत्त्व अधिक असते, परंतु ते दुसऱ्यांना तेवढेच प्रिय पूजनीय असतातच असे नाही. म्हणूनच जे सर्वांना पूजनीय असतात अशा सद्गुरूंचे फोटो पूजेत ठेवायला काहीच हरकत नाही, परंतु त्यांचा पुतळा मूर्ती करून पूजेत ठेवू नये. आपल्याकडे फक्त आद्य श्री शंकराचार्यांचा पुतळा पूजेत ठेवण्यासच परवानगी आहे. सामान्य माणसांना पुतळा व मूर्ती यामधील फरक लक्षात येत नाही. पुतळा हा निशस्त्र असतो, तर मूर्ती ही शस्त्रासहित म्हणजे सशस्त्र असते. हे बारकावे आम्हीच तुम्हाला सांगू शकतो. पूजेमध्ये सर्वांना पूजनीय असलेल्या देवदेवतांच्या मूर्ती जरूर ठेवाव्यात. जे सद्गुरू ईश्वरी अनुभूती प्राप्त झालेले व सर्वांना आदर्श असतील त्यांचे फोटो जरूर देवघरात ठेवावेत.
आई वडिलांची प्रकृती, समाजात जगण्याची व जीवनाकडे पाहण्याची दृष्टी प्रपंचवाईक असते, त्यामुळे ते सर्वांना पूजनीय वाटत नाहीत. तेव्हा मृत आईवडिलांच्या काही वस्तू आठवण म्हणून मुलांनी जरूर जपून ठेवाव्यात, परंतु त्यांचे टाक करून पूजेत कधीच ठेवू नयेत. तसेच मृत व्यक्तींच्या आठवणी काढून अधिक शोकही करू नये. त्यामुळे तुम्ही स्वतःचे सौख्य हरवून बसाल व तुमचे आयुष्यमानही कमी होईल. त्यामुळेच मी तुम्हाला घरात मृत आईवडिलांचे, मृत तरुण मुलामुलींचे फोटोही लावू नका असे वरचेवर सांगत असतो. भावनेपेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व द्या. भावनेमध्ये कोणीही अडकू नका. सुख व सौख्य यातील फरक समजून घ्या. जीवनात जेव्हा सर्व बाजूंनी सुख लाभते तेव्हा त्याला सौख्य लाभणे असे म्हणतात. सुख हे प्रत्येक बाबतीत वेगवेगळे व ते मानण्यावर असते. तेव्हा मनुष्याला आनंदी समाधानी जीवन जगण्यासाठी सुखाची गरज नसते, तर सौख्याची गरज असते, हे लक्षात घ्या. घरातील मृत नातेवाईकांच्या आठवणी काढून दुःख करीत बसण्यापेक्षा ईश्वराचे सतत नामस्मरण केले तरी तुम्हाला निश्चितच सौख्याचा लाभ होईल. दानधर्म करायला पुढे या. केलेल्या दानाचे टिपण व स्मरण ठेवू नका. केलेल्या दानाचे पुरावे ठेवू नका. तसेच केलेल्या दानाची पावती घेणे म्हणजेही त्या दानामागे व्यवहाराची, परतफेडीची, कशाचीही अपेक्षेची भावना दिसून येते. तेव्हा असे दान कोणीही अपेक्षा ठेवून करू नका व ते केल्यावर पूर्ण विसरून जा. मोकळ्या मनाने निरपेक्ष भावनेने केलेल्या दानानेच मनुष्याला मनशांती लाभू शकते व कशाचीही अपेक्षा राहत नाही. एका जन्मात या गोष्टी घडणे कठीणच असते. मनुष्य जन्माला येताना अनेक ऋणानुबंध घेऊन जन्माला येत असतो. या ऋणानुबंधांचा गुंता सहजासहजी सुटत नसतो. पापक्षालन होण्यासाठी योग्य गुरूंचा सहवास, त्यांचे मार्गदर्शन यांचेच मुखातून ऐकणे गरजेचे असते. खूप माणसे निरर्थक उपास तपास करीत असतात, पण ते केल्याने शरीराला त्रास तर होतोच, पण ऋणानुबंधांचा गुंता त्यामुळे एका जन्मातच सुटतो असे होत नाही. त्यांना ईश्वर चिंतनाचे, सेवेचे, कमालीचे आकर्षण असते व जे त्यात सहभागी होतात त्यांची मात्र या ऋणानुबंधांच्या गुंत्यातून हळूहळू सुटका होऊ लागते. सेवा करताना ती सेवा ईश्वरचरणी रुजू होणे गरजेचे असते. त्यासाठी केलेल्या सेवेची प्रसिद्धी होणार नाही याची काळजी घेणे आवश्यकच असते. हल्ली यज्ञयाग सत्यनारायण लाऊडस्पीकर लावून करताना दिसतात. तसेच ध्यान लागत नसतानाही ते लागलेले सोंग करून दाखवले जाते. हे एक प्रकारे दुष्कर्मच आहे.
मानवाचा जो देह सुदैवाने लाभलेला आहे त्याचा उपयोग ईश्वरी शक्तीचा शोध घेण्यासाठी प्रत्येकाने करून घेतला पाहिजे. भगवंताचे सगुण रूप हे त्याचेच निर्गुण रूप ओळखता येण्यासाठीच असते, तेव्हा तुम्ही त्याचा विसर पडू देऊ नका. नास्तिक व्यक्तींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा. ईश्वरी शक्तीवर निष्ठा वाढवण्याचा सतत प्रयत्न करा. जीवनात मुमुक्षत्व प्राप्त होणे, ईश्वरी अनुग्रहित महापुरुषाची भेट होणे फार अवघड असते, परंतु त्याचाही तुम्हाला सुदैवाने पूर्वसंचितामुळे लाभ झालेला आहे, हे फारच भाग्याचे आहे. तेव्हा आता येथे स्थिर राहा. यांच्या दर्शनातच सर्व काही असते, म्हणून दर्शनाला नित्य येत जा. या व्यक्तीमध्ये ईश्वरी शक्ती प्रगट झालेली असल्याने ईश्वर रूप मानूनच येथे येत जा. तुम्हा भक्तांना मार्गाला लावले व तुम्हाला मनशांती लाभली की आमचे कार्य पूर्ण झाल्यासारखेच असते. आम्ही जे आचरण करण्यास तुम्हाला नेहमी सांगत असतो तेवढे तुम्ही जरूर करा. आमचे गुण तुमच्यात उतरणे फारच आवश्यक असते. काही भक्त आमच्यासारखे आचरण करण्याचा तसेच भस्माचे पट्टे केवळ लावीत बसतात, ते चूक आहे. तसे तुम्ही कोणीही वागू नका, त्यामुळे गुरुद्रोहाचे पातक तुम्हाला लागेल. गुरूंच्या कार्यात व अधिकारात हस्तक्षेप करू नका, तसेच अनवधानानेही त्यांना सूचना करू नका. गुरु हे ईश्वररूप मानून सदैव त्यांच्या सेवेत मग्न राहा. गुरूंची मर्यादशील स्तुती करायला काहीच हरकत नसते, पण ती सर्वांनाच जमत नाही. म्हणून त्यांनी गुरूंचे गुण स्वीकारावेत व स्वतःचा उद्धार करून घ्यावा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.